वर्षभर शेतात राबराब करणारा शेतकरी व त्याचा सारथी आणि मित्राचा उत्सव म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा सण अगदी तोंडावर आलेला असून याकरिता ज्या शेतकऱ्याकडे बैलजोडी आहे तो शेतकरी गरीब व श्रीमंती असा कोणताही भेद न ठेवता आपला बैलजोडीकरिता पोळ्याचा सण साजरा व्हावा या दृष्टिकोनातून बाजारामध्ये साहित्य खरेदी करत असताना दिसत आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील विविध ग्रामीण भागामध्ये शेतकरी वर्ग हा पोळ्यासाठी लागणारे साहित्य खरेदी करताना गर्दी करत आहे. याकरिता लागणारे साहित्य हे बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेले असून हे घेण्याकरता शेतकरी मोठ्या प्रमाणात जमा होत आहे. याआधी पोळ्याला लागणारे साहित्य खरेदी करण्याकरिता तालुक्याच्या बाजारात ग्रामीण भागातील नागरिकांना जावे लागत असे, परंतु आता यंदा प्रत्येक ग्रामीण भागातील बाजारामध्ये पोळ्याला लागणारे सर्व बैल सजावटीचे सामान आपल्या गावीत उपलब्ध असल्याने शेतकऱ्यांमध्ये एक चैतन्यमय आणि जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे.